ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जय भीम पॅन्थर या प्रेरणादायी चित्रपटाचे विशेष शोचं आयोजन कॅम्प 3 येथील अनिल अशोक सिनेमा येथे करण्यात आलं. या विशेष शोचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते भागवत भालेराव यांनी केलं. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते आणि भीम अनुयायी उपस्थित होते. चित्रपटातून दलित चळवळीची लढाई, संघर्ष आणि सामाजिक न्यायासाठीची चळवळ प्रभावीपणे उलगडली जाते, ज्यामुळे उपस्थितांवर तीव्र परिणाम झाला. या उपक्रमामुळे बाबासाहेबांच्या विचारांचे महत्त्व नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा सकारात्मक प्रयत्न झाल्याचं उपस्थितांनी सांगितलं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया च्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आमच्या सर्व कार्यकर्त्यांना जयंतीच्या शुभेच्छा देताना जय भीम पॅन्थर हा चित्रपट आम्ही मोफत दाखवण्याचं काम केलं आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीने. या बाबासाहेबांचा जो पॅन्थरचा जो इतिहास आहे या चित्रपटामध्ये मांडण्याचं दिग्दर्शकामार्फत आणि निर्मात्यामार्फत प्रयत्न झालेले आहेत. ते त्याच्यामुळे भविष्यामध्ये पॅन्थरमुळे अनेक चळवळी उभ्या राहिल्या, मग ते रिपब्लिकन पक्ष निर्माण झाले आणि त्या पक्षांच्या माध्यमातून समाजसेवा करण्यात आली. पण मूळ गाभा जो आहे बाबासाहेबांच्या नंतर जो गाभा आहे तो पॅन्थरच्या माध्यमातून समाजापुढे आला आणि समाजा अन्याय अत्याचाराच्या विरोधात पॅन्थरने लढा दिला आणि तो लढा या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला आहे. म्हणून याची सुरुवात कशी झाली आणि दलित समाजाला आणि इतर समाजासाठी पॅन्थरने काय काय काम केले या चित्रपटाच्या माध्यमातून दिसणार आहे. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये काम करण्यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून या उद्देशाने आम्ही या चित्रपटात मोफत चित्रपट ठेवण्यात आलेला आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.